नंदुरबारमध्ये मोहित राजपूत हत्येच्या निषेधार्थ नागरिकांचा आक्रोश, मारेकऱ्यांना तातडीने अटक करण्याची मागणी. नंदुरबार शहरातील सिद्धिविनायक परिसरातील रहिवासी मोहित राजपूत यांच्या हत्येनंतर आज सायंकाळी त्यांच्या पार्थिवावर अंत्यदर्शनासाठी मोठी गर्दी झाली. सुरत येथून पार्थिव आज सायंकाळी सुमारे सात वाजता नंदुरबारला आणण्यात आले. यावेळी परिवार, मित्रमंडळी, परिसरातील नागरिक तसेच हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मृत मोहित यांच्या वडिलांनी आमच्या दोन्ही लहान नातवांचा पितृछाया हरवली आहे, त्यांना आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा, मारेकऱ्यांसह हत्येचा कट रचणाऱ्यांनाही अटक व्हावी अशी मागणी पोलिसांकडे केली. गर्दीत मारेकऱ्यांना अटक करा, मुख्य सूत्रधाराला पकडा, गाव गुंडांचा बंदोबस्त करा आणि मोहितला न्याय द्या अशा मागण्यांचे फलक झळकत होते. पार्थिव घरी पोहोचताच वातावरण शोकाकुल झाले आणि परिवाराने हंबरडा फोडला. यावेळी नंदुरबार जिल्हा पोलीस दलाचे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांच्यासह पोलीस पथक घटनास्थळी उपस्थित होते. नागरिकांनी तातडीने सर्व आरोपींना अटक करून कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा दिला आहे.
एक एका व्यक्तीची उपचारादरम्यान मृत्यू झाली होती. त्या अनुषंगाने त्यांचे विरुद्ध त्यांचे परिवाराचे जे लोक होते आणि त्याचे जे मित्रमंडळी होती त्यांनी त्याच्यामध्ये जे आरोपी आहे त्यांच्यावर तत्काळ कारवाई व्हावा म्हणून त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये ते आले होते आणि त्यांना समंजसपूर्वक त्यांना समज देण्यात आली आणि त्याच्यामध्ये तत्काळ गुन्हा दाखल करण्यात आला आणि काही आरोपी त्याच्यामध्ये अटकसुद्धा झाले. आता परिस्थिती शांततेत आहे. त्याच्यामध्ये कोणीही याच्यामध्ये एक वेगळा रंग देता कामा नये आणि जे शहराचा माहोल आहे त्याला कोणी त्याच्यावर वेगळा एक प्रश्नचिन्ह निर्माण करता कामा नये. पोलीस प्रशासन त्याचबरोबर आपली जे सोशल मीडिया, सायबर सेल आणि सोशल मीडिया जे लॅब आहे त्याच्यावर पूर्ण लक्ष ठेवून आहे की कोणी अशा प्रकारची आक्षेपार्ह गोष्टी किंवा अफवा शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये पसरवणार नाही. माझी सर्व नंदुरबार शहरचे जे नागरिक आहे त्यांना विनंती राहील की त्याच्यामध्ये पोलीस विभागाने योग्य कारवाई तात्काळ केलेली आहे आणि पुढे सुद्धा त्याच्यामध्ये योग्य कारवाई होईल. तर कोणी विनाकारण आक्षेपार्ह गोष्टींवर किंवा अफवावर विश्वास ठेवू नये.
Bureau report, Navapur Express News, Nandurbar.